न्यूज ट्वेंटी फोर घडामोडींचा वेळापूर्वी जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलंय की आम्ही सरकार आता आम्हाला आरक्षण देत नाहीये त्यामुळे आम्हाला आता राजकारणात यावं लागेल आणि आम्ही राजकारणात आलो तर आम्हाला नावं ठेवून माझं जळांज पाटलांना फार अगोदरपासूनच फंड होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि हा त्यांनी जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी मानल त्यांनी हेही म्हटलंय की आम्हाला नाव ठेवू म्हणतात ते नावं कशाला ठेवले कोणी त्यांचं त्यांची चळवळ आहे मागणीच काही जण डिफर होतील काही जण सपोर्ट करतील त्याच्यामुळे नावं ठेवण्याचा भाग नाही आहे त्यांनी लढाव माझं म्हणणं असं पूर्णपणे लढावं तर वंचित त्यांच्या सोबत जायचा काही विचार करेल ऑपोजिट कॅम्प मध्ये आहोत त्याच्यामुळे आमचे हे उद्या संपल्यानंतर मग आम्ही बसणार आहोत तर संजय राऊतांनी असंही म्हटलंय की ऍडव्होकेट आंबेडकरांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल कारण टाटा हा कायदा बऱ्याच दिवसा आधीच रद्द झालाय तो त्यांनी राज ठाकरेंवर लावायचं सजेशन मला ज्ञान शिकवल्याबद्दल मी संजय राऊत यांचे आभार मानतो